हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशा आहात? कविता's किचन आणि ब्लॉग मराठीमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप स्वागत आहे. I hope तुम्ही पण मजेतच असणार, मी पण मजेतच आहे. तर मित्रमैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी छान घेऊन आली असा पदार्थ जो सगळ्यांच्या ओळखीचा आहे. तर मिक्स डाळीचे आप्पे. तर खूप सुंदर होता हा पदार्थ आणि बनवायलाही अगदी कमी वेळेत होतो. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. नवीन कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कमेंट नक्की करा. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी रेशनचे चार वाट्या इतके तांदूळ घेतलेले आहेत. तर ज्या वाटीतने आपण तांदळाचं माप घेतो ना त्याच वाटीने आपल्याला डाळीचं पण माप घ्यायचे. तर बघू शकता इथे चार वाट्या तांदूळ स्वच्छ करून घेतले आणि इथे सर्व डाळ घेतले मी. तर ह्या डाळ आहेत ना आपल्याला दोन वाटी इतक्या यायला, दीड वाटी इतक्या यायला पाहिजे. तर इथे मी मठ डाळ घेतली, हरभरा डाळ घेतली, पांढरी उडीद डाळ घेतली, मसूर डाळ घेतली आणि मूग डाळ घेतली. तर आणि थोडीशी इथे मी अख्खी चवळी घेतली. तुमच्याकडे चवळी असेल तर चवळीची डाळ पण घेऊ शकता. तर इथे आता आपण हे सर्व डाळींचं आणि याचं प्रमाण आहे तर ते दीड पावणे दोन वाटी इतकं आहे. त्या हिशोबाने तुम्ही डाळा घ्यायच्या आहे. तर आपल्याला डाळ खूप जास्त प्रमाणात नाही घ्यायची आहे. तर सर्व डाळ मिळून पावणे दोन वाटी किंवा दीड वाटी इतकंच यायला हवं ते प्रमाण. आता हे आपण सर्व तांदळामध्ये मिक्स करून घेणार आहोत आणि छान असं सर्व एकजीव करून घेणार आहोत मिक्स करून. आणि आपल्याला हे सात ते आठ पाण्यामध्ये छान असं स्वच्छ धुवून घ्यायचे. तर इथे मी पाच ते सात पाण्यात आधी धुवून घेतलं होतं, पुन्हा अजून स्वच्छ पाण्यामध्ये धुतलं. त्यानंतर इथे मी झाकून ठेवलं. हे जवळजवळ सात ते आठ तास झाकून ठेवल्यानंतर बघू शकता किती छान असं आपलं भिजून तयार झालेलं आहे. आता इथे आपण मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि आपल्याला छान असं जसं आपण इडलीला दळतो ना त्या पद्धतीने आपल्याला छान असं दळून घ्यायचं आहे. चवळी अख्खी असल्या अख्खी असल्यामुळे खूप छान येतात आणि चवळीमुळे आपले आप्पे मऊ राहतात. तर नक्की चवळी किंवा चवळीची डाळ नक्की घाला आप्पेंमध्ये आणि मटडाळ पण नक्की घाला. आता इथे बघू शकता थोडंसं पाणी घालून आपण मी इथे दळून घेतलेलं आहे. तर आपण जसं इडलीला दळतो ना त्या पद्धतीने आपल्याला छान असं दळून घ्यायचं आहे. आता इथे मी सर्व दळून घेतलेलं आहे बघू शकता. आणि इथे मी कुकर मुद्दाम घेतला आहे. कुकरमध्ये छान असं फर्मेट होतं हे पीठ आणि एअरटाईट असल्यामुळे छान होतं, सेट होतं ते दहा बारा तासामध्ये. आता इथे कुकरचं झाकण बंद करून घेतले मी. तर बघू शकता दहा ते बारा तासात आपलं छान असं फर्मेट होऊन तयार आहे पीठ. तर इथे खूप असं फुललं होतं तर मी ते कुकरच्या कडा वगैरे छान पुसून घेतलेले आहेत आणि मुलांना एकदा सकाळी बनवून पण दिले मी आप्पे. आता इथे आपल्याला सोडा वगैरे अजिबात काही घालायचं नाही. इथे फक्त आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे मित्रमैत्रिणींनो. तर खूप छान होतात हे आप्पे, नक्की एकदा ह्या पद्धतीने करून बघा. आणि अजून एक ट्रिक आहे, आपण जेव्हा मीठ घालतो ना तर एकाच साईडने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. उलट्या सुलट्या डायरेक्शनला फेटलं की ते आप्पे असे व्यवस्थित स्पॉन्जी होत नाही. तर नक्की एकदा ही ट्रिक लक्षात ठेवा आणि खूप सुंदर मऊसूद आप्पे तयार होतात. तर इथे आता आप्पे पात्र गरम करून घेतलेले आहे मी. सकाळी मुलांना एकदा करून दिले नाश्त्याला, कारण मुलांना रविवारी लवकर भूक लागते, कारण त्यांचं शाळेचं रुटीन असतं त्या हिशोबाने. तर मी इथे मुलांना आधी करून दिले होते. तर इथे मी आप्पे पात्र छान असं स्वच्छ धुवून पुसून घेतलं आहे आणि मगच त्यात तेल घालून घेतलेलं आहे. आता थोडंसं कोमट झाल्यावरच आपल्याला तेल घालायचं आहे आणि तेल छान असं गरम झाल्यावर मग त्याच्यात आपल्याला पीठ घालून घ्यायचं आहे. आता इथे तेल मी घालून घेतलेलं आहे.
थोडंसं तेल आपलं कोमट झालेलं आहे. तर बघू शकता आता इथे आपण थोडं थोडं पीठ असं चमच्याने घालून घेणार आहोत. तर तुमच्याकडे जो खोलगट आकाराचा चमचा असेल ना तर त्याच्यानेच तुम्ही घाला. आता इथे छान असं आपलं तेल पण छान गरम झालेलं आहे. तर आपण थोडं थोडं करून हे मिश्रण त्यात घालून घेणार आहोत. अगदी कमी वेळेत होतं आणि यात आपल्याला वरून दुसरं काहीही घालायची गरज येत नाही. तर ही हे आप्पे आहेत ना तुम्ही शेंगदाण्याच्या आमटीबरोबर, चटणीबरोबर खाऊ शकता किंवा तुमच्याकडे जी लाल चटणी वगैरे असेल ना तर तिच्यासोबत सुद्धा खाऊ शकता. तर करून बघा मित्रमैत्रिणींनो एकदा. आणि माझे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा, कमेंट नक्की करा. तर बघू शकता आता इथे आपण छान असं हे सर्व व्यवस्थित सेट होऊ देणार आहोत. आणि आप्पे पात्र जेव्हा आपण गरम करतो ना तर गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कारण त्याच्यामुळे आपले आप्पे खूप खमंग आणि क्रिस्पी होतात. तर बघू शकता आता मी एक साईड छान अशी सेट झाल्यावर मगच पलटणार आहे. तर आता इथे आपली खालची बाजूची छान अशी सेट झाल्यानंतर मग आता मी आप्पे पलटून घेते. तर बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये मित्रमैत्रिणींनो, तर हे वरचे थोडेसे ओलसर असतात त्याच्यामुळे आपल्याला खूप काळजीपूर्वक पलटून घ्यायचे. तर खूप सुंदर होतात हे आप्पे. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. आणि हे तुम्ही तुमच्याकडे जेही चटणी अवेल अवेलेबल असेल ना त्या चटणीसोबत तुम्ही खाऊ शकता. हे आप्पे खूप सुंदर आणि खमंग बनून तयार होतात. तर एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने. आता इथे छान असे तयार झाले आहे आपले आप्पे. तर मी हे काढून घेते. पुन्हा एकदा मी सेकंड बॅच दाखवते कसे बनवायचे. तर खूप सुंदर होतात हे आप्पे. एकदा नक्की ट्राय करून बघा मित्रमैत्रिणींनो आणि बनवल्यानंतर मला कमेंट नक्की करा की कसे झाले होते आप्पे. तर आता इथे पुन्हा मी एकदा तेल टाकून घेते. आपलं आता आप्पे पात्र खूप गरम आहे त्याच्यामुळे आपल्याला लगेच पीठ घालून घ्यायचे. तर आता इथे तेल छान घातल्यानंतर आपल्याला हे जे मिश्रण आहे ना आप्पेंचं ते आपल्याला घालून घ्यायचे. तर खूप सुंदर होतात हे आप्पे. एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीने. तर तुम्ही रव्याचे आप्पे पण करू शकता, जे आपण दही वगैरे घालून, ते पण अगदी इन्स्टंट होतात ते आप्पे पण खूप छान लागतात चवीला. आणि तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ह्या आप्पेंमध्ये थोडीशी हिरवी मिरची, आलं वगैरे घालू शकता, कोथिंबीर पण घालू शकता. तर बघू शकता आता हे पण लगेच गरम असल्यामुळे आपल्याला छान असं लगेच पलटून घ्यायचे आहे. अगदी दोन तीन मिनटं सेट झाल्यावर. आता इथे पुन्हा एकदा मी दाखवते तुम्हाला की कसे बनवायचे. तर आप्पेपात्र गरम असतं त्याच्यामुळे गॅसजवळ थोडंसं हे, हे पलटताना वगैरे अंगावर तेल उडण्याची भीती असते, तर थोडंसं काळजीपूर्वकच पलटून घ्यायचं मित्रमैत्रिणींनो. तर एकदा नक्की ट्राय करून बघा ह्या पद्धतीचे आप्पे. तर बघू शकता आपले आप्पे किती सुंदर छान असे बनवून तयार झाले. तर याच्यासोबत तुम्ही शेंगदाण्याची पातळ आमटी पण करून खाऊ शकता किंवा तुमच्याकडे जेही चटणी अवेलेबल असेल किंवा चिंग्सची चायनीज चटणी वगैरे अवेलेबल असेल तर ती पण तुम्ही खाऊ शकता शेजवान चटणीसोबत. तर बघू शकता इथे मी शेंगदाण्याची आमटी केली होती, तर आमटीचा व्हिडिओ काही बनवला नव्हता, पण फक्त आप्प्यांचाच बनवला. तर खूप सुंदर झाले होते आप्पे पण. तर एकदा नक्की ट्राय करून बघा.